Hello friends, my name is Sharvi Vishal Gade. Welcome to my channel Sharvi's World. आणि आज मी एक कविता सादर करणार आहे. त्या कवितेचं नाव आहे मराठी अक्षरांची कविता. चला तर सुरुवात करूया. ल आहे खरं म्हणजे खाला मुंड्या अ, क ची तंगडी कापून केला त्याला ळ. भ आणि म मध्ये भांडण फक्त गोळ्याच, रच्या पाठी हात जोडून लागला कसा स. श कालकी श काय एक शब्द बोलू पाही, सख्खे भाऊ दिसण्यात काही साम्यच नाही. न आणि त मिळून नळाची तोटी, उघडा नळ फिरवून बंद करायची खोटी. फ आणि श काढतात पौष महिन्यात खोड्या, एक भोळा साधा सरळ तर दुसरा पोट फोड्या. ड सापाला ई केला शेपूट थोडी ओढून, त्यालाच मग झ केला हात मागे जोडून. ट आणि ठ दोघे आहेत ड खरे, वर्तुळाच्या आकाराचे थोडेफार नखरे. ग आणि म मध्ये फरक काडीचा, ज बनतो बुडानिया पांढऱ्या दाढीचा. च ज उलटे मित्र एक होऊन करता चीज, दांडी येता भेज जगातील होते मातीत रुजले बीज. आ अ नवे स्वर सुनारलू होई नष्ट, सुंदर हे कोठार टिकवण्यास घ्यावे लागतील थोडे कष्ट. देवनागरी लिपी सुंदर छान तिचे लक्षण, छतावरची आडवी रेघ करते सदा रक्षण. उच्चार तसे लिखाण असा मोठा हिचा मान, देवाचे हे दान हाती राघव तिची शान. देवाचे हे दान हाती राघव तिची शान. धन्यवाद.